महाविकास आघाडीचे सरकार असताना राज्यामध्ये अराजकता शिगेला पोहोचली होती. भ्रष्टाचार वाढला होता. पोलीस अधिकाऱ्यांकडूनच वसुली केली जात होती आणि या सगळ्यावर तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे मात्र गप्प होते. काही बाबतींमध्ये तर त्यांचाही हस्तक्षेप असल्याचं बोललं जात आहे. पालघरमध्ये दोन साधूंची हत्या करण्यात आली होती, तर अमरावतीमध्ये मुस्लिम व्यक्तीकडून उमेश कोल्हे नामक एका Hindu व्यक्तीचा अत्यंत निर्दयीपणे खून करण्यात आला होता. सरकारविरोधात बोलल्यामुळे एका माजी नौदल अधिकाऱ्याचा डोळा फोडण्यात आला. सरकारविरोधात प्रश्न उपस्थित करणे सुद्धा अवघड होऊन बसले होते. बेरोजगारी वाढली होती, सरकारी जागा भरल्या जात नव्हत्या, त्यामुळे स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थीसुद्धा नैराश्यात जात होते. एकूणच राज्याची परिस्थिती अत्यंत बिकट झाली होती. महाराष्ट्राला यातून सावरण्यासाठी देवेंद्र फडणवीस मात्र अहोरात्र काम करत होते. मात्र या कामाला तसे यश मिळत नव्हते. अखेर त्यांनी स्वतःचा स्वार्थ न पाहता केवळ जनतेचा विचार करत मुख्यमंत्री पदापासून दूर राहत सरकार स्थापन केले आणि स्वतः गृहमंत्री बनले. देवेंद्र फडणवीस यांनी गृहमंत्रीपद स्वीकारल्यानंतर गुन्हेगारीमध्ये घट झाल्याचे जनतेलाही स्पष्ट दिसू लागले. गुन्हेगारीवर त्वरित कारवाई करत पुन्हा एकदा जनतेला न्याय मिळायला सुरुवात झाली. सरकारी जागा भरल्या जाऊ लागल्या, तसेच पोलीस भरतीसुद्धा करण्यात आली. महाराष्ट्र पोलीस दल अधिक सक्षम बनवली. त्यांनी ड्रग्ज फ्री महाराष्ट्र ही मोहीम सुरू केली असून युवकांना अंमली पदार्थांपासून दूर ठेवण्याचा निर्धारच त्यांनी केला. राज्यात कुठेही दंगली भडकल्या नाहीत याचे कारण म्हणजे फडणवीसांची असलेली राज्यावर मजबूत पकड. देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राचा कायापालट केलाच, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे राज्यात वाढलेली गुन्हेगारी मिटवण्यासाठी कडक कारवाई केली. काही दिवसांपूर्वी अभिनेता सलमान खानच्या घरावर गोळीबार झाला होता. याची दखल घेताच फडणवीसांनी कारवाईचे आदेश देताच अठ्ठेचाळीस तासांच्या आत आरोपींना अटकही करण्यात आली.